नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 22 ऑगस्ट सकाळचे साधारणतः 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. कोल्हापूरवरनं बातमी आहे. सकाळी 9 वाजता राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी 42 फूट 10 इंच इतके पाहायला मिळाले आहे, जे की काल धोका पातळीच्या वर गेली होती, पण आता पाणी पातळी हळूहळू घसरताना दिसत आहे, खाली येताना दिसत आहे आणि स्थिती पुन्हा एकदा पूर्वपदावरती येण्यासाठी वातावरणसुद्धा अनुकूल आहे. कारण सध्या जर आपण पाहिलं तर मान्सूनचा असलेला पट्टा जो आहे तो उत्तर भारताकडे गेला आहे. इकडे पश्चिम बंगालच्या आसपास चक्राकार वारे आहेत, लवकरच कमी दाबाचे क्षेत्र बनेल. दुसरे चक्राकार वारे मध्य प्रदेशच्या आसपास आहेत आणि ज्या सिस्टम आहेत त्या उत्तरेकडे गेल्या, त्यामुळे पाऊससुद्धा उत्तरेकडे सरकलेला आहे. आणि सध्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर कोल्हापूरच्या आसपास विशेष मोठ्या पावसाचे ढग नाहीत. पुणे घाटात थोड्याशा मध्यम ते जोरदार पाऊस येण्याचे ढग आहेत. त्यानंतर इकडे अमरावतीच्या अति उत्तर भागांमध्ये मध्य प्रदेश लागून असलेले ठिकाण आहेत, त्या ठिकाणी थोडासा पावसाचा ढग आहे. मध्य महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आहे, मात्र सध्या विशेष पावसाचे ढग कुठेही जास्त प्रमाणात दिसत नाहीत. या 24 तासाचा जर विचार करायला गेलो तर नाशिक घाट, पुणे घाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस राहतील. सातारा घाट, कोल्हापूर घाट हलक्या मध्यम सरी राहतील. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगावचे अतिउत्तरेकडील भाग असतील. बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो काही अतिउत्तरेकडील भाग आहे या ठिकाणी क्वचित, सार्वत्रिकही नाही. एक दुसऱ्या भागांमध्ये मध्यम ते एका ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस होईल, सार्वत्रिक पाऊस शक्यता नाही. कोकणात अधूनमधून मध्यम सरी राहतील. तर राज्याच्या अंतर्गत भागांमध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, लातूर, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ आणि हे जे काही जळगाव, धुळे, बुलढाणा, अकोला, अमरावतीचे दक्षिणेकडील भाग असेल, विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. एखाद्या ठिकाणी एकदम हलक्या सरी किंवा हलके थेंब होऊ शकतात, मात्र मोठ्या पावसाची शक्यता नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.